मराठी लोकांच्या इतकी कुणी न सांगता हिंदी बोलणारी दुसरी जमातच नाहीये. आपण हिंदी सिनेमे अत्यंतिक प्रेमाने पाहतो.
हो.
तमिळनाडूमधले, केरळमधले, का कर्नाटकातले लोक त्यांच्या भाषांमधले सिनेमे अत्यंत प्रेमाने पाहतात. आपल्या लोकांना जर चॉईस दिला तर मराठी सिनेमा आणि हिंदी सिनेमा यात उड्या मारून आपले लोक हिंदी सिनेमे पाहताना दिसतील.
हो.
तर आपली भाषा टाकण्यामध्ये मराठी माणसांइतका प्रगत समाज नाहीये. तर हे जे लोक आहेत यांचा हिंदीवर रागच नाहीये. यांचा मराठी लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की हिंदी तुम्ही जाणीवपूर्वक आमच्यावर लादताय.
हो.
हा जो राग आहे हा राग खूप वर्षांनी मराठी समाजातनं व्यक्त झालाय.
हम्म.
म्हणजे यावेळचं वैशिष्ट्य जर काही असेल तर कधी नव्हे तो मराठी समाजाला एकत्रित राग आलाय.
हम्म.
आतापर्यंत जे म्हणजे टिळक रानड्यांच्या निधनानंतर जे म्हणाले होते की महाराष्ट्र थंड गोळ्यासारखा पडलेला होता, तर तो थंड गोळ्यासारखा पडलेला महाराष्ट्र कधी नव्हे तो जागा झाला.
हो.
म्हणून सगळ्या गायपट्ट्यातल्या लोकांना वाटतं की अरे हे एवढे शरणागत लोक कधी तोंडच उघडत नव्हते, यांच्यात ही हिंमत आली कुठून?
हो.
त्यामुळे हा हा राग कशाचा आहे? पाठीचा कणा ज्यांना नाहीच आहे असं ज्यांच्याबद्दल देशभरात वाटत होतं त्या समाजाने ताठ मानेनं कधी नव्हे ते काहीतरी म्हणलं, ते म्हटल्याबद्दल बाकीच्यांना झालेला हा त्रास किंवा त्यांना पोचलेला धक्का आहे.
हम्म.